आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी इसपी आणि विक्रम साबळे फाउंडेशनचा पुढाकार. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यावर तरुण नोकरी मिळावी यासाठी सातत्यानं धडपडत असतात. मात्र हवी तशी नोकरी मिळत नसल्यानं त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी असते. खोपोलीतील विद्यार्थ्यांना IESP माध्यमातून विमान वाहतूक सेवेत नोकरी उपलब्ध करून देण्यासाठी विक्रम साबळे फाउंडेशननं पुढाकार घेतला असून महाराजा मंगल कार्यालयात करिअर काउन्सलिंग आणि नियुक्त विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा शनिवार 23 ऑगस्ट रोजी महाराजा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे, विक्रम साबळे फाउंडेशनचे संस्थापक विक्रम साबळे, IESP प्रशिक्षण इन्स्टिट्यूट संचालक गॅरी खन्ना, अश्वापरिस फाउंडेशनच्या संस्थापक इशिका शेलार, लायन्स क्लबचे अध्यक्ष अविनाश राऊत आणि मलकीत सिंग उपस्थित होते.
विक्रम साबळे फाउंडेशन आणि ISP जो कोलॅबरेट करत आहात, कारण की त्यांचा जो ग्राउंड स्टाफ आणि जो प्लेसमेंट ते देतात आणि ते ॲक्युरेसीने बोलतात की सगळ्यांना आम्ही जॉब देऊ, पण 100% नाही, पण ते बोलतात की आम्ही जॉब देणार आहे, म्हणून आम्ही तुमच्यासोबत टायअप केलं आहे. आणि माझा फाउंडेशनचा असं आहे टायअप करायचा प्रोसेस आहे की आपण येणारे सगळे स्टुडंट जो खोपोली कलापूरमध्ये आहे, तर त्यांना आपण जो फायनान्शियल मदत करू शकतो. त्याच्यामध्ये ॲज अ लोन म्हणून आमची बँक पण आहे, काशी पतपेढी बँक, त्याच्या थ्रू आपण लोन प्रोव्हाइड करता येईल त्यांना. धन्यवाद.
ही जी संस्था आहे ही सर्वसामान्यांचे स्वप्न करणारी संस्था आहे. जे काही विद्यार्थी इथे बसलेले आहेत जे जीवनामध्ये स्ट्रगल करतायत, त्यांचे पालकही स्ट्रगल करतायत आणि जीवनात काहीतरी भरीव काहीतरी असं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे. आणि त्या धडपडीला जे काही त्यांच्या संघर्षाला ही जी ISP जी इन्स्टिट्यूट आहे ही त्यांना मोलाचं सहकार्य करत आहे आणि त्यांनी काय जे स्वप्न बघितले ते पूर्ण झालेले आहेत असं मला वाटतं. मी जेव्हा लहान होतो तेव्हा मला ना आकाशाचं आणि पाण्याचं भरपूर असं आकर्षण होतं. मॅडम बोलताना बोलले की प्रत्येकाला असं विमान बघितल्यावरती वाटायचं की आपण गच्चीवर जावं किंवा असं मोकळ्या पटांगणात जावं आणि ते विमान पूर्ण नजर बघत बसावं ते शेवटपर्यंत. तसं मीही त्यातलाच आहे. मलाही आकाशाचं आणि पाण्याचं भरपूर आकर्षण होतं. आकर्षण यासाठी की आकाशात उडणारं विमान बघण्यासाठी आणि पाण्यात चालणारं जहाज बघण्यासाठी. आणि हे क्षेत्र खूप मोलाचं योगदान देत आहे रोजगारामध्ये आणि प्लस आपल्या औद्योगिक जीवनामध्ये सुद्धा. आणि मला आनंद वाटला की खोपोलीमध्ये अशी संस्था आहे की या औद्योगिक नगरीमध्ये विद्यार्थ्यांच्या अशा प्रकारे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडते आणि प्रयत्न करते. माझी बऱ्यापैकी सर्व्हिस मुंबईमध्ये झालेली आहे, नवी मुंबईमध्ये झालेली आहे, शहरी भागामध्ये झालेली आहे. शहरी भागामध्ये हे स्वप्नाशी आहे ना खेळतात लोक अक्षरशः. काही काही इन्स्टिट्यूट आहेत किंवा काही लोक आहेत ते खेळतात आणि रोज प्लेसमेंटच्या नावाखाली बऱ्यापैकी त्यांच्याकडनं निधी घेतात किंवा काय घेतात आणि प्लेसमेंट पण देत नाही आणि ट्रेनिंग सुद्धा देत नाही. पण मला इथे जेव्हा मी गॅरी सरांना भेटलो सकाळी आणि गॅरी सरांशी जेव्हा मी चर्चा केली, तर मला गॅरी सरांचं व्यक्तिमत्व पूर्णतः विरोधाभास जाणवलं की मी जे काही
ISP माध्यमातून विमान वाहतूक सेवेत नोकरीत नियुक्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यावर नोकरीसाठी मुलं मुली धडपड करत असतात. यावेळी नोकरी देण्याच्या संस्थांमध्ये फसले जातात. हा प्रकार खूप मोठ्या शहरांमध्ये पाहावयास मिळतो, परंतु खोपोलीत विक्रम साबळे फाउंडेशनच्या पुढाकारानं नोकरीची संधी उपलब्ध करून दिली जात असल्यानं कौतुक पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी केलंय. आपल्या परिसरातील मुलं नोकरीच्या शोधात मुंबई, पुण्यासारख्या शहरात जातात, परंतु विक्रम साबळे फाउंडेशनच्या माध्यमातून खोपोलीतच नोकरीची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल अश्वफरीस फाउंडेशनच्या संस्थापक इशिका शेलार यांनी कौतुक केले. विमान वाहतूक सेवेत नोकरी मिळवण्यासाठी कशी होम बँकेतून कर्ज दिलं जाईल, अशी विक्रम साबळे फाउंडेशनचे संस्थापक विक्रम साबळे यांनी बोलताना घोषणा केली आहे.
यहाँ क्यों? तो ये भी एक किस्मत की बात है. हम खपोली आ गए और यहाँ से इतना सारा प्यार मिला और इतने सारे बच्चे मिले जो अपना लाइफ चेंज करना चाहते थे. तो यहाँ पे मैं एक कोट रीड करूंगा. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. तो IESP का जो काम है, वो यहाँ पे आपका माइंडसेट चेंज करना है यूथ, और उसी माइंडसेट को चेंज करने के बाद आज हम रिजल्ट देख रहे हैं कि बच्चे कहाँ से कहाँ निकल गए. और मैडम ने आपको ये नहीं बताया कि जो सुपर अचीवर्स हमने यहाँ बुलाए थे, उनका एक कारण था कि जो बच्चे खपोली के आज 3 से 4 साल से ऑलरेडी एयरपोर्ट पे काम कर रहे हैं, 50,000 कमा रहे हैं, इसका उनको यहाँ बुलाने का मकसद ये है कि वो बताएं कि बहुत सारे पेरेंट्स आते हैं, स्टूडेंट्स आते हैं, उनका सवाल ये रहता है कि क्या ये नौकरी कॉन्ट्रैक्ट पे होगी? तो हम कहते हैं, नहीं, ये कॉन्ट्रैक्ट जॉब नहीं है, ये परमानेंट जॉब्स है. दूसरा सवाल उनका ये रहता है कि एयरपोर्ट पे तो लोग नौकरी देते हैं और फिर निकाल देते हैं. मैंने कहा, ऐसा कभी नहीं सुना है मैंने और ऐसा कभी नहीं होता है. तो हमारे ही खपोली के इतने सारे बच्चे हैं जो 3 से 4 साल आज मुंबई पुणे एयरपोर्ट पे काम कर रहे हैं, काम नहीं तो बहुत आगे निकल चुके हैं. तो बहुत ही अच्छा लगता है स्टूडेंट्स को आगे बढ़ते हुए देख के. हमारे यहाँ मराठी मीडियम से बच्चे आ रहे हैं, हिंदी मीडियम से बच्चे आ रहे हैं, ऑल ओवर इंडिया से स्टूडेंट्स आ रहे हैं और वो आगे बढ़ रहे हैं. यही मकसद है IESP का.